त्र्यंबकेश्वर येथील श्री संत निवृत्तीनाथ महाराज पालखी दिंडी अहिल्यानगरमधील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोमवारी मुक्कामी आहे. आज सकाळी भुसार व्यापारी मित्रमंडळाच्या वतीने वारकऱ्यांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. पवित्र ते अन्न हरिचिंतनी भोजन, जेवणी तो धाला हरिचिंतनी केला काला, तुका म्हणे सवी आले जे का मिश्रित विठ्ठले. जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, हरिचिंतन करताना अन्नाचा काला करून जो जेवण करतो तो तृप्त होतो. भोजन करताना विठ्ठल नाम घेतले तर त्या अन्नाला मोठी गोडी येते.
त्र्यंबकेश्वर जी दिंडी आलेली आहे, जिचं प्रस्थान आता पंढरपूरकडे होणार आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी व्यापारी असोसिएशनच्या वतीने, विशेषतः मार्केट यार्डमधील सर्व व्यापाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी सर्व वारकरी वर्गांना जेवणाची व्यवस्था केलेली आहे. प्रसादाच्या रूपात संपूर्ण जेवण या ठिकाणी आरोग्यदायक ठिकाणी ठेवलेलं आहे आणि आम्हाला सांगायला आनंद होतो, या सर्व कार्यक्रमामध्ये सर्व व्यापारी खेळीमेळीच्या वातावरणात एकजुटीने या ठिकाणी एकत्र येतात आणि सेवा करण्याची त्यांना संधी मिळती, ही दरवर्षी करतात.
दिंडीतील कुठलाही वारकरी उपाशी राहू नये यासाठी मागील सत्तावीस वर्षांपासून भुसार व्यापारी मित्रमंडळाकडून आषाढ वारीमध्ये वारकऱ्यांना महाप्रसादाचे वाटप केले जात आहे. यंदा जवळपास पाच हजार वारकऱ्यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. SATYAJEET MAHARASHTRA, अहिल्यानगर.